अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत देवपूजेचे नियम कोणते आहेत. देवपूजेचे नियम कोणते आहेत हे आपण आज या व्हिडिओतून बघूया. सर्वांच्याच घरात देव असतात, परंतु आपल्याला देवपूजेचे नियम माहीत असणं तितकंच गरजेचं असतं. तर चला पाहूया कोणते देवपूजेचे नियम आहेत. देवपुजा करताना अंघोळ करून स्वच्छ कपडे घालूनच देवपुजा करावी. देवपुजा करताना नेहमी आसन घेऊन बसावे. आपण ज्या आसनावर बसणार आहोत ते आसन देवांच्या आसनापेक्षा उंच असू नये. देवपुजा करताना मध्येच उठू नये, कोणाशी बोलू नये. देवपुजा होईपर्यंत तेथेच बसावे. काही लोकांना सवय असते मधूनच उठून जाण्याची, परंतु ते चुकीचे आहे. देवपुजा होईपर्यंत तिथेच बसावे. देवघरात आपल्या उजव्या हातालाच शंख ठेवावा व डाव्या हाताला घंटा ठेवावी. देवघरात फुटलेली मूर्ती, तुटलेली फुटलेली तुटलेली मूर्ती कधीही ठेवू नये. देवपुजा करताना आपले मन एकाग्र असणे गरजेचे असते. आपण देवपुजा तर करत असतो, पण आपलं मन दुसरीकडेच भटकत असतं. देवघरात एकाच देवांच्या मूर्ती एकापेक्षा एक जास्त असू नयेत. दिव्याची ज्योत दक्षिण दिशेला लावू नये. आरती ही पवित्र मानली जाते, त्यामुळे कधीच फुंकर मारू नये. फाटलेले ग्रंथ, पुस्तके देवघरामध्ये असतील तर ती वापरू नये, ती विसर्जित करावी. देवपुजा करण्याअगोदर दिवा लावावा, कारण आपण केलेल्या पू आपण केलेली पूजा ही भगवंतांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. त्यामुळे देवपुजा करण्याच्या अगोदर दिवा लावावा. देवघरात दिवा लावताना मधोमध किंवा समोर ठेवावा, एकदम देवाच्या समोर ठेवू नये. देवघरामध्ये चप्पल, चामडी वस्तू, चप चपला चामड्याच्या हे देवघरात नेऊ नये, ठेवू नये. देवघराच्या वर कोणतेही ओझे ठेवू नये, पसारा ठेवू नये. तसेच ज्या वापरत नसणाऱ्या वस्तू आहेत त्या देखील देवघराच्या वर ठेवू नयेत. देवांना ताजी पाने, फुले धुवून कोरडी करून व्हावीत. हे काही देवपूजेचे नियम आज आपण या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.